मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा प्रियंकाज आयुर्वेदा या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत चुना खाण्याचे फायदे. चुना तर सगळ्यांना माहितीच आहे, सर्वजण पानामध्ये टाकून खातात देखील, पण याच्या शरीराला काय काय उपयोग तुम्हाला करता येतील हे आपण बघूयात. तर सर्वप्रथम चॅनलवरती कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून मी आयुर्वेदिकची माहिती देत आहे नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. आणि व्हिडिओला शेअर देखील करा, जेणेकरून बऱ्याचशा लोकांना याचा फायदा देखील होईल. चला तर मग चला तर मग बघूयात आपण चुना खाण्याचे शरीराला काय काय फायदे होतात. तर चुन्यामध्ये कॅल्शियम कार्बोनेट हे भरपूर प्रमाणामध्ये असते, लोह असते, सिलिका असते, ॲल्युमिना हे भरपूर प्रमाणामध्ये असतात. त्याच्यामुळे लोह असल्यामुळे तुम्हाला तुमच्या शरीरामधील रक्तवाढीचे प्रमाण देखील चुना खाल्ल्याने वाढते. ज्यांचे हिमोग्लोबिन कमी आहे त्या लोकांनी एक थोडासा चुना घ्यायचा आहे, अर्धा ग्लास पाण्यामध्ये तुम्हाला मिक्स करायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला उपाशीपोटी प्यायचं आहे. ॲनिमियाच्या समस्या देखील चुना खाल्ल्याने बऱ्या होतात. दुसरा उपाय बघूयात आपण. चुना जर तुम्ही एक ग्लास नॉर्मल पाण्यामध्ये सकाळी उपाशीपोटी पिलात तरी देखील याचे भरपूर फायदे आहेत. तुम्हाला कॅल्शियमचं प्रमाण तुमच्या शरीरामधलं वाढते आणि हाडे देखील मजबूत होण्यास मदत होते. ज्यांना संधिवाताचा ज्या लोकांना आर्थरायटिसचा त्रास आहे, संधिवाताचा त्रास आहे, तशा लोकांनी तशा पेशंटनी चुना थोडासा घ्यायचा आहे, एक ग्लास पाण्यामध्ये मिक्स करायचा आहे आणि तुम्ही हे सकाळी उपाशीपोटी पाण्यात टाकून पिऊ शकता. असा देखील तुम्हाला याचा उपयोग करता येईल. तिसरा उपाय बघूयात आपण. शरीरामधली रोगप्रतिकारक शक्ती हे वाढण्यास चुना मदत करते. इम्युनिटी बूस्टर आहे चांगलं, इम्युनिटी शरीरामधली वाढते, ज्याच्याने तुम्हाला तुम्हाला बऱ्याचशा रोगांपासून संरक्षण होते. तर अशा पद्धतीने देखील तुम्ही चुन्याचा वापर करू शकता. तर पुढचा उपाय बघूयात आपण. गर्भवती महिलांनी देखील चुन्याचं नियमितपणाने सेवन करायला पाहिजे, तर जेणेकरून होणाऱ्या बाळांचे हाडे देखील मजबूत होण्यास मदत होते, रोगप्रतिकारक शक्ती देखील बाळांची वाढण्यास मदत होते. तर अशा पद्धतीने तुम्ही याचा वापर करू शकता. पाचवा उपाय बघूयात आपण. चुना हे कंबरदुखीसाठी, पाठदुखीसाठी देखील तुम्ही वापर करू शकता. थोड्याशा क्वांटिटीमध्ये चुना घ्यायचा आहे आणि अर्धा एक ग्लास कोमट पाण्यामध्ये किंवा थंड पाण्यामध्ये, साध्या पाण्यामध्ये तुम्ही टाकून ह्याला सकाळी सकाळी उपाशीपोटी पिऊ शकता. उपाशीपोटी पिण्याचे याचे भरपूर फायदे आहेत, त्याच्यामुळे सकाळी उपाशीपोटी ह्याचं सेवन करा.
सहावा उपाय बघूयात आपण. चुना हे उंची वाढवण्यासाठी देखील मदत करते आणि शरीर देखील तंदुरुस्त ठेवण्यास मदत करते. तर अशा पद्धतीने चुन्याचा आज आपण उपयोग बघितलेला आहे कसा करायचा. निसर्गामध्ये भरपूर ताकद आहे, जेणेकरून तुमच्या बऱ्याचशा काही घरगुती उपचार करून तुम्ही तुमचे स्वतःचे जुने आजार तुम्ही बरे करू शकता. तर याआधी देखील मी बरेचसे व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत, ते देखील व्हिडिओ तुम्ही बघू शकता. बऱ्याचशा वनस्पतींची माहिती मी त्याच्यामध्ये दिलेली आहे, इथून पुढे देणारही आहे. तर त्या वनस्पतींचा पुरेपूर तुम्ही फायदा घ्या. बऱ्याचशा वनस्पती तुमच्या आजूबाजूलाच असतात, पण त्याचा उपयोग तुम्हाला माहिती नसतो. तर आयुर्वेदामध्ये निसर्गामध्ये भरपूर ताकद आहे, जे की तुम्ही घरच्या घरी बरेचसे तुमचे आजार बरे करू शकता. घरचा वैद्य व्हा, घरच्या घरी तुम्ही जुने आजार बरे करा. तर चला, तर अशाच नवनवीन आयुर्वेदिक औषधींची मी माहिती इथून पुढे देत राहणार आहे. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. स्वस्थ राहा, आनंदित राहा.